हॅलो गाईज, नमस्कार गावठी पोरे चॅनलवर. आणि तुम्हाला एक असा दृश्य आहेत ना, आम्ही जस्ट असाच फिरत फिरत आलेलो, पण तुम्हाला एक दृश्य असंच आहे ना का तुम्ही सांगाल क्या हुआ,
ये क्या बात करता है यार।
डायरेक्ट सांगाल क्या हुआ. तुम्हाला दाखवितो त्या बघून घ्या. तुम्ही सांगाल या आधी होता काय नाही आता झालाय काय. <laughs> तुम्ही बघू शकता इथं किती झाड होती बाया. बादशाह आहे बादशाह ना. गेट पुलाला ते पाईप ठेवलं. आणि पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला सांगतो, हा मंदिर आहे, मंदिराच्या वरती पाणी आहे भाई. काल आम्ही मिस केला ना, काल थोडा बाहेर होतो, नाही तर पूर्ण तुम्हाला दाखवला असता. रस्त्याची हालत बघू शकता तुम्ही कशी गेले पाण्याने काल. आणि ऍक्च्युली मध्ये नाही ते बाजू ना होती तिकड ना, ती झाडा दिसतात तिकडून. आणि आता ती नदी <laughs> डायरेक्ट डायरेक्शन चेंज करून इकडून आले या साईडला. लोक पहिले कपडे धुवायचे इकडं, सगळा बदलवून टाकलाय. आणि रस्त्याची हालत बघा तुम्ही काय केली.
यही नहीं, अभी और सुनिए.
पुरा नजरिया बदल दिया.
अरे कहना क्या चाहते हो?
अजूनही 5 गेट तर चालूच आहेत. बघू जर पाणी वाढला तर अजून अवस्था याच्यापेक्षा बिकट होऊ शकते.
अच्छा, हमको सिखा रिया है.
आणि ह्यो दगड बघ ना भाई, ह्यो कोणी उचलून आणू आपल्याला इथं.
ये क्या बात करता है यार।
A few moments later.
अरे भाई तू नको इथं फिरू, घेऊन जातील तुला. याला सांगा कोणतरी घरी जायला.
तो तेरे को हरामी समझता था, तू तो राम निकला रे, देव माणूस निकला.
आणि बघू शकता तुम्ही कसा नजरिया बदलवून टाकलाय. लोक आत इथं आल्यात, या बघा या लोक आल्यात. अरे भाई आम्ही जवळ जात म्हणून आलो, तुम्ही इथं फिरत नका जाऊ, कधी काय होईल सांगता नाही येत.
बात तो सही है. <laughs>
हे बघा ना, नदी जिथं होती ना नदी, तिथे हे बघा किती दगडी आणून ठेवल्यात भाई. भाई इकडून नदी होती, ह्यो रस्ता होता नदीचा, आणि नदीचा डायरेक्शन डायरेक्ट इकडून केलाय. बघू शकता तुम्ही. अरे आता पडला असतं रे भाई.
हे बघा रस्ता, या बघ कशी अडवल्यात फोटो काढायला ए घरी दा.
अच्छा, हमको सिखा रिया है।
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
आणि पाण्याचा कहर चालू आहे, कहर. एक मिनिट दाखव. ये हमारे भाई लोग इधर आके खड़े हैं. वड़ा पाव है, वड़ा पाव बहुत वो खाएंगे पहले, पण बोला कि पहले लोगों को वीडियो दिखाएंगे ना मेरी जान. अरे भाई बेकार रे. अरे तुम्ही बघू शकता भातसाला जर कोण कधी आला असेल ना, हे बघा इथं पूर्ण प्रॉपर झाडं होती सगळी. आका इथं एवढा अक्काच होता ना झाडांना, सगळा पुरा रान आका उपटून यायला पडून टाकला डायरेक्ट.
यही नहीं, अभी और सुनिए.
आई इकडे दोघं काय करतात भाई? होय, जीने का डर नहीं है, मरने का खौफ नहीं है.
अरे कहना क्या चाहते हो?
सॉरी, गलत बोल दिया. मरने का खौफ नहीं, जीने का डर नहीं है. प्रॉपर लेवल धिंगाणा झालाय, धिंगाणा. जरा तसा बेकार केला आता नाही ना, पण याच्या पुढे अजून काय होईल काय सांगू शकत नाही, कारण कंटिन्यू पाणी तर चालूच आहे. आता थोडा एक घंटा झालाय, थोडा पाणी उघडलाय कालपासून, आणि रात्री थोडा कमी झालेला. आता काय होतं काय सांगता येत नाही. गेट अजून पाचही चालू आहे आणि सकाळपासून काहीतरी पुलावरून जाण्यास चालू केलं आहे, म्हणजे रात्री पण बंद होता त्या ब्रिजवरून यायला. आणि आता तर ब्रिजची अवस्था अशी झाली का त्याच्यावरून ना गाड्या नेत आहेत ना काही करताय. लय बेकार पाण्याना धिंगाणा होता, डायरेक्ट वाट लावून टाकले. त्या साईडला इथून उतरायची लोक, इथून उतरायची आता एकाट्या जवळून. आता बाय उतरतील कुठून, कपडे कुठं धुतील?
ये तो लेटेस्ट न्यूज है.
अरे हा, कपडे कुठं धुतील लोक? हा या साईडला इकडं कपडे धुवायचे, आता कपडे कुठं धुणार ते? ये तो सोचे नाही बे. या साईडला पण पूर्ण दगडी आणून ठेवल्यात रे भाई, पुरा उलियाई बिघड डाला. बघा ना, पूर्ण गेट मोडून टाकला. परत हा ही गाडी आहे ना, ही गाडी इथपर्यंत पूर्ण पाणी आलेला का. मग तुम्हाला मी डायरेक्शन दाखवतो, तिथं जाऊन नदी कुठं आहे आणि पाणी कुठपर्यंत आलेला. आता हा मंदिर डायरेक्ट इथपर्यंत पाणी आलेलं, डायरेक्ट इथपर्यंत, जसं तुम्ही व्हिडिओ मध्ये बघितलं तसा इथपर्यंत डायरेक्ट प्रॉपर पाणी.
काही समजत नाही रे भाई, आगे क्या होगा, दुनिया बदल रही है. ए भाई, घर नहीं जाने का बे? अबे घर जा, इधर क्या ढूंढ रहा है? ए घरी जा. काय बघतो भाई?
बात तो सही है, <laughs> दौड़ना तो पड़ता है.
म्हणजे बघा ना का धिंगाणा आहे भाई. एवढे जवळ आलो डॅम ना पुढं म्हणजे झाला. नुसता पत्थर, नुसता पत्थर, माती म्हणून ठेवलीच नाही भाई.
2 hours later.
अबे तू थोड़ा सा बहन का लोड़ा है क्या?
क्यों, क्या हुई?
असे प्रकारे मग आम्ही येता नाही तुम्हाला दाखवला ना आमचा व्लॉग कुठून चालू झाला आणि संपतो कुठून तोही तुम्हाला माहित नाही झाला. फक्त व्लॉग बनवला. पहिला व्लॉग आहे कसा बनला सांगा. भेटू नवीन कोणत्या तरी एक व्लॉग मध्ये. आणि तसं आमच्या रील आणि काय येतील त्या ऍक्टिव्हिटी बघत राहा, आम्हाला सपोर्ट करा. Tata bye bye. एक हात गाडीला आहे, नाही तर टाटा केला असता.